चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात आणि सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवतात. गोष्टी कठीण आहे पण अशक्य नाही. नाही म्हणता म्हणता शेवटी आज व्हिडिओ बनवलाच. सर्वात आधी सर्वांना माझा नमस्कार. कोरोना वेळेपासून मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत आहे. वेगवेगळे चॅनल मी बनवले, मोटिवेशनल चॅनल, व्लॉगिंग, पण कुठल्याच चॅनलवर कंटिन्युटी नव्हती. म्हणजे नेहमीच व्हिडिओ अपलोड करायचं राहून जात होतं. त्यामुळे माझं चॅनल ग्रो होत नव्हतं. का माहिती नाही, पण यूट्यूब प्लॅटफॉर्म मला हा बेस्ट वाटतो. घरी राहून घर सांभाळून आपण हँडल करू शकतो, पण मेहनतसुद्धा खूप आहे. आता जर मी सुरुवात नाही केली तर मला समोर जाऊन पश्चाताप नाही झाला पाहिजे की मी पुन्हा प्रयत्न नाही केला. म्हणून आज मन बनवलं आणि व्हिडिओ शूट केला. माझ्या घरात आम्ही चार सदस्य राहतो. माझे मिस्टर, माझी मोठी मुलगी निर्मयी, जी उत्तम डान्स करते, कारण मी सुद्धा कथ्थकच्या परीक्षा दिल्या आणि मीच तिला घरी डान्स शिकवायला सुरुवात केली आणि आता ती यूट्यूबवर पाहून डान्स शिकते. कारण आम्ही जिथे राहतो ना तिथे फारसे चांगले असे डान्स क्लास नाही, म्हणून ती यूट्यूबवर पाहून शिकते. किंवा मग आम्ही कुठे सासरी वगैरे गेलो उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तर एखाद्या महिन्यासाठी तिला वर्कशॉपला वगैरे पाठवतो. आणि माझा छोटा मुलगा निवांश फक्त चार महिन्याचा आहे. आता त्याला बघून मी किती व्हिडिओ अपलोड करू शकतो ते मलासुद्धा माहिती नाही, पण आता मला कंटिन्यू राहण्याची मनातून इच्छा बनवली तर आहे मी, पण आता किती पर्सेंट देऊ शकते ते खरंच मला माहिती नाही. असे आम्ही घरात चार सदस्य राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला सध्या कॅमेरा फेस करायची सवय नाही आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शूट करायला पण कोणी नाही आणि कोणी नसेलसुद्धा, कारण मिस्टरांची नेहमी शिफ्ट ड्युटी असते तर ते मदतीला नसणारच. आणि ट्रायपॉडसुद्धा घेईल मी, पण सध्या ट्रायपॉडसुद्धा मदतीला नाही. आज लवकर उठली, घरातली कामे केली, निवांशची मालिश केली आणि दोन दिवसाआधी ना मी व्हिडिओ काही व्हिडिओ बघितले की जे कोरोना पिरियडमध्ये ज्यांनी माझ्यासोबतच चॅनल यूट्यूबवर सुरू केलं आणि ते कंटिन्यू राहिल्या, आज त्या कुठल्या कुठे पोहोचल्या आहेत. तर त्यांना बघून मला असं वाटलं की जर मी आज सुरुवात नाही केली तर मला वाटते मग ती संधी परत परत येणार नाही, कारण सोशल मीडिया दिवसेंदिवस एवढा वेगाने वाढत आहे की नंतर जाऊन आपल्याला चान्स मिळणारच नाही.
तर म्हणून मग मन बनवलं आणि खरंच आता मनापासून असं वाटतं की आता आपलं हंड्रेड पर्सेंट द्यावं. पण निवांश कसा वागतो, त्याला सांभाळून मी कसं काय देऊ शकतो ते देवच जाणे. पण आता मनातून पूर्ण इच्छा आहे की आता नाही केलं तर नंतर कधीच होऊ शकत नाही. थोडासा त्रास होईल, थोडासा नाही खूप त्रास होईल, पण सुरुवात तर करेलच आता मी. आणि सर्वात आधी मी तुम्हाला माझ्या चॅनलवर पूजाच दाखवली आणि आज स्वामींचं नाव घेऊनच मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. या चॅनलवर तुम्हाला मोटिवेशनल मोटिवेशनल व्हिडिओ मिळतील, माझ्या मुलीचे डान्स व्हिडिओ मिळतील, छोट्या मुलांना घरात कसं वाढवायचं, मालिश कशी करायची, म्हणजे जी मी जे जे मी घरात करते तो कंटेंट माझ्या चॅनलवर राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी किंवा सर्वांसाठी व्यायाम, झुंबा क्लास. मी झुंबा क्लास घेत होते, पण जेव्हापासून मी प्रेग्नेंट राहिले आणि हा डिलेवरी पिरियड माझे क्लासेस वगैरे सगळं बंद आहे. पण आता मी परत सुरुवात करत आहे की मी झुंबा क्लासेस चालू करू. जर चालू केले तर तोसुद्धा कंटेंट माझा या चॅनलवर असेल. तर जे जे काही होईल नवीन नवीन गोष्टी मी या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही बघा. याआधी मी कॉन्व्हेंटमध्ये नोकरी करत होते, पण आता निवांश छोटा आहे तर त्या गोष्टी मला जमणारच नाही. झुंबा क्लास सुरुवात करायची मी प्रयत्न करत आहे, तोसुद्धा सक्सेस झाला पाहिजे. कारण मला ना कोणालाही असो, कोणतीही स्त्री जर काम करत असेल आणि अचानक तिला जर घरी बसावं लागत असेल तर घरीसुद्धा पुष्कळ कामं आहे, पण आपलंच मन आपल्याला खात राहते की अरे आपण काहीच करून नाही राहिलो, काहीच करून नाही राहिलो. म्हणून त्यासाठीच मला माझं मन मलाच खाल्लं नाही पाहिजे की मी काहीच करत नाही आहे, काहीच करत नाही आहे, म्हणून मला काहीतरी करायचं आहे. तर या गोष्टी मी निवांशला सांभाळूनसुद्धा करू शकतो. होऊ शकते की इतरांसारखं नाही करू शकेल, इतर लोक रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकत आहे ते नाही जमणार, मला त्याला घेऊनच चालावं लागेल. ज्या दिवशी त्याला बरं असेल, तो चांगला असेल, त्या दिवशी मी व्हिडिओ अपलोड करत जाईल. पण तुम्ही नक्की मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. मी शिकण्याचा प्रयत्न करेल नक्की.